ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामींच्या प्रिय भक्तांनो, कोणीही जाऊ नका, कारण की या संदेश ऐकतात तुमच्या भाग्यामध्ये खूपच मोठा आणि चमत्कारीदायक आणि चांगला चमत्कार घडणार आहे. कारण की स्वामी आपल्या भक्तांना खूप मोठा या संदेशाद्वारे चमत्कार दाखवणार आहे. स्वामींचे जर का तुम्ही प्रिय भक्त असाल तर आत्ताच आपले S YouTube Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आई, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त असे टाईप नक्की करा, कारण की येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये तुमचं नक्की भाग्य बदलेल. तर स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे तर चला ते जाणून घेऊया. पण स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगतात की बाळांनो, जीवनामध्ये जे पण करशाल ते नेहमी मनापासून करा आणि ती गोष्ट नक्की तुमची पूर्ण होईल. म्हणजे याचाच अर्थ तुम्ही माझ्याकडं जे पण मनापासून जे पण तुम्ही मागशाल ते मी नक्की पूर्ण करेल. पण त्याआधी आपण आपले कर्म चांगले करायला पाहिजे. चांगले कर्म केल्याने आपल्याला चांगलं फळ भेटतच असतं. फक्त थोडासा त्याच्यासाठी संयम ठेवावा लागतो. जीवनामध्ये अजून तर आपल्याला खूप काही संकटे पार करायचे आहे, पण आत्ता तू हार मानू नको, कारण की बाळा तुझ्या जीवनामध्ये कधीही अडचणी येणार नाही. आल्या तरी त्यांना सामोरे जाण्याची ताकद ही तुझ्यामध्ये नक्की ठेव. म्हणजे जी जीवनामध्ये कधीही कोणती अडचण आली तर आम्ही ती नक्की दूर करू, कारण की तू आमचा सर्वात प्रिय भक्त आहे, असं स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, जीवनामध्ये कधीही कोणाला त्रास देऊ नको, कारण की दुसऱ्याला दिलेला त्रास दुप्पटीने आपल्याला सुद्धा होतो. स्वामी आपल्या भक्तांना काय सांगतात,
जीवनामध्ये आपण जितके चांगले प्रयत्न करू तितकंच आपल्याला लवकर यश मिळते. तसंच जीवनामध्ये दुसऱ्यांची मदत केल्याने आपली पण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्की मदत होते. म्हणून स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. असे स्वामींचे महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपले SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त नक्की लिहा.